नमस्कार. ग्रंथयात्रेच्या मालिकेत पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. असं म्हणतात की काही पुस्तकं ही इतिहास सांगतात तर काही पुस्तकं इतिहास घडवतात. या दोन्ही गोष्टी करण्याचं भाग्य लाभलेली एक साहित्यकृती म्हणजे वसंत कानेटकर यांनी लिहिलेलं नाटक रायगडालाजेव्हाजागयेते. आज ग्रंथयात्रेच्या एक्कावन्नाव्या भागात आपण याच नाटकाची चर्चा करणार आहोत. कानेटकरांचा जन्म एकोणीसशे बावीसमध्ये सातारा जिल्ह्यातील रहिमतपूरला झाला. रविकिरण मंडळातील कवी गिरीश हे त्यांचे वडील. इंग्रजी विषयात एम ए केल्यानंतर नाशिकच्या हंसराज प्रागजी ठाकरसी महाविद्यालयात कानेटकरांनी अनेक वर्ष अध्यापन केलं. सुरुवातीला त्यांनी कथा आणि कादंबऱ्या लिहिल्या. घर, पंख आणि पोरका यासारख्या त्यांच्या कादंबऱ्यात विषय वैचित्र्य, नाट्यात्मता आणि सूक्ष्म मानसचित्रण हे गुण दिसून येतात. यानंतर कानेटकरांनी कित्येक गाजलेल्या नाटकांची निर्मिती केली. वेड्याचं घर उन्हात, प्रेमा तुझा रंग कसा, मत्स्यगंधा, अश्रूंची झाली फुले, लेकुरे उदंड झाली, मला काही सांगायचंय, हिमालयाची सावली ही त्यांची नाटकं आजही लोकप्रिय आहेत. संगीत नाटक अकादमीचे पारितोषिक मिळालेले रायगडालाजेव्हाजागयेते हे नाटक एकोणीसशे एकसष्ट साली लिहिले गेले. छत्रपतीशिवाजीमहाराज आणि युवराज शंभूराजे या दोन अवतारतुल्य कार्य करणाऱ्या पितापुत्रांमधील भावनिक नाते उलगडण्याचा प्रयत्न हे नाटक करते. या नाटकासाठी कानेटकरांनी शिवकालीन भाषेत लिहिलेली प्रस्तावना पाहण्यासारखी आहे. रसिक प्रेक्षकांना स्वामी असे संबोधून ते लिहितात, सालगुदस्त स्वामींचे आज्ञेवरून छत्रपती राजेश्री महाराज तथा युवराज शंभूराजे यांचे विषयी एक नवीन नाट्यरचना रायगडालाजेव्हाजागयेते या नामे रचली. काय निमित्त म्हणाल तर स्वामींचे चित्तात थोरले तथा धाकटे छत्रपतींविषयी गाढ भक्ती, प्रातस्मरणीय पूज्यभाव हे तो सेवकास ठाऊक, तेणे करून छत्रपतींचा पोवाडा रचावा ऐसी इच्छा केली. नाटकाच्या पहिल्या प्रवेशात युवराज शंभूराजे आणि रामराजे न सांगता रात्रीच गडावरून बाहेर गेलेले असतात आणि दुसरा दिवस उजाडला तरी ते परत न आल्याने महाराणी सोयराबाई चिंतेत असतात. आपले बंधू आणि राज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्याकडे त्या तक्रार करतात. पण त्या तक्रारीचा सूर युवराजांच्या काळजीपेक्षा शंभूराजांच्या संगतीत रामराजे बिघडतील हा असतो. मोठ्या चतुरपणे कानेटकर या पहिल्या प्रवेशातच पुढे येणाऱ्या भावनिक वादळाचे मूळ अधोरेखित करतात.
हंबीरराव सोयराबाईंना इशारा देखील करतात, ताई बरी नव्हेत ही चिन्हे, निराळ्याच पावलांची चाहूल आमच्या कानी यायला लागली आहे. परंतु सोयराबाई साहेब या एकट्याच शंभूराजांच्या विरोधात नाहीत हे लगेच पुढे स्पष्ट होते. अमात्य अण्णाजी दत्तो आणि मोरोपंत देखील त्यांच्याविषयी बेअदबीने बोलतात. रायगडावरील मान्यवरांच्या मनात शंभूराजांविषयी निर्माण झालेली ही दुफळी मिटवण्याचा प्रयत्न संभाजीराजांच्या पत्नी येसुबाई करू पाहतात. कर्नाटकाच्या मोहिमेवर जाण्यासाठी गडावरून कूच करण्यापूर्वी शिवाजीमहाराज महाराणी आणि युवराजांचा निरोप घेण्यासाठी येतात तेव्हा त्यांना सोयराबाईंचा मनस्ताप सहन करावा लागतो. शंभूराजे आणि रामराजे या दोन्ही पुत्रांवरचं त्यांचं प्रेम आणि आपल्या मंत्रिमंडळातील मान्यवरांच्यावर असलेला त्यांचा विश्वास यावर सोयराबाईंच्या सावत्र वृत्तीने आणि शंभूराजांच्या शीघ्रकोपी स्वभावाने सावट येतं. शंभूराजांच्या काहीशा बेजबाबदार वागण्याने रागावलेले महाराज आणि त्यांना दुरुत्तर करणारे संभाजीराजे यांच्यात दुरावा निर्माण होतो. पण शंभूराजे जेव्हा माफी मागण्यासाठी येतात तेव्हा महाराज त्यांना म्हणतात, राज्य करणाऱ्या माणसाला घडोघडी असं रागावून चालत नाही राजे, तुम्ही फार रागावता शंभूराजे. शंभूराजे, नाही आबासाहेब, आमच्या म्हणण्याचा मतलब. शिवाजी, नाही, माणसानं रागवावं पण राग ओठापुरता ठेवावा, पोटापासून रागावू नये. काय पंत? मोहिमेसाठी गड उतरण्यापूर्वी महाराज मोठ्या चतुराईने शंभूराजे आणि मंत्रिमंडळ यांच्यातील तिढा सोडवतात. आपण मोहिमेवरून परत येईपर्यंत युवराज संभाजीने प्रभावळीची सुभेदारी पत्करावी आणि कारभाराचा नवा आदर्श घालून द्यावा अशी कल्पना ते सुचवतात. उसळत्या रक्ताच्या शंभूराजांची महाराजांच्या अनुपस्थितीत गडावरील गुदमरणाऱ्या वातावरणातून सुटका होते आणि प्रधान मंडळाला देखील रायगडाचे कामकाज करण्यासाठी मोकळीक मिळते. महाराजांचा प्रस्ताव ऐकून हंबीरराव म्हणतात देखील, आपल्या मुत्सद्देगिरीची शर्थ आहे महाराज, मती कुंठित करणारा हा गुंता आपण किती शिताफीने सोडवलात. शिवाजी, गुंता सुटला नाही हंबीरराव, गुंत्याला आता सुरुवात झाले. अफजल शाहिस्तेसारख्या मातबर गनिमांच्या हल्ल्याला आम्ही आजवर कधी डरलो नाही, पण घरातली ही विश्वेल आमच्या गळ्याला तात लावणार असं दिसतं. हंबीरराव जेव्हा महाराजांना त्यांच्या नैराश्याचं कारण विचारतात तेव्हा ते म्हणतात, शिवाजीला दुसरा शिवाजी लाभला नाही, घडवता आला नाही, हे शिवाजीच्या हृदयातलं फार मोठं शल्य आहे हंबीर.
महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवरून परत येतात आणि रायगडावर एक निराळच वादळ उठतं. एका स्त्रीला संभाजीराजांनी पळवून नेलं आणि तिच्यावर अतिप्रसंग केला अशी वावडी उठते. ती स्त्री स्वतःला जाळून घेते. सोयराबाई राणीसाहेब संभाजीराजांना शिक्षा झालीच पाहिजे म्हणून थयथयाट करतात. शंभूराजांवर आरोप करणारे बरेच असले तरी प्रत्यक्ष पुरावा कोणाकडेच नसतो. शेवटी महाराज शंभूराजांना बोलावून घेतात आणि हा संवाद घडतो. शिवाजी: राजे. शंभूराजे: जी आबासाहेब. शिवाजी: शृंगारपुराहून परतून तुम्हाला दोन दिवस झाले. शंभूराजे: जी हां आबासाहेब, आपल्या दर्शनासाठी आम्ही तीन वेळा येऊन गेलो, पण. शिवाजी: पण आम्ही भेट घेतली नाही. शंभूराजे: जी आबासाहेब. शिवाजी: आम्ही तुमची भेट घेण्याचं का नाकारलं ते ठाऊक आहे तुम्हाला राजे? राजे: एक सवाल पुसतो, हुशारीने जवाब द्या. पतिव्रतेची वा कुमारिकेची बेइज्जती करणाऱ्या गुन्हेगाराला कोणती सजा सुनवावी आम्ही? शंभूराजे: गुन्हा शाबित झाला तर त्याला एकच सजा आहे आबासाहेब, मौत, कडेलोट. शिवाजी: आणि गुन्हेगार मातबर असला तर? शंभूराजे: इन्साफ गुन्ह्याकडे पाहतो, माणसाकडे नव्हे, असा आपणच दंडक घालून दिला आहे आबासाहेब. शिवाजी: तर मग शंभूराजे, तुमच्या वर्तनाचा जाब मागतो आहोत आम्ही. तुमच्या वर्तनाबद्दल फिर्याद दाखल झाली आहे आमच्या दरबारी. शंभूराजे: दरबारात या फिर्यादीची सुनावणी करायला आमची बिलकुल हरकत नाही आबासाहेब. शिवाजी: ती गोष्ट तर आता अटळच आहे, पण तुम्ही आमचे पुत्र म्हणून आम्ही तुम्हाला पित्याच्या नात्याने खुलासा मागतो आहोत. शंभूराजे: आबासाहेब, हा खुलासा देण्यासाठीच कालपासून तीन वेळा आम्ही आपल्याकडे येऊन गेलो, पण आपण मात्र आम्हाला दरवाजा बंद केलात. महाराजांच्या अशा वरकरणी कठोर वर्तनाने शंभूराजांच्या मनात अढी निर्माण होते आणि महाराजांची व्यथा त्यांना समजू शकत नाही. आईची माया आपण शंभूराजांना देऊ शकलो नाही याची महाराजांना जाणीव आहे. काही दिवसांसाठी शंभूराजांनी सज्जनगडावर जाऊन समर्थांपाशी राहावं अशी महाराज त्यांना आज्ञा करतात, परंतु त्यामुळे संभाजीराजे संतापतात. पत्नी येसुबाई यांना ते म्हणतात, आमच्या पोरक्या जीवनाची दर्दभरी कहाणी तुम्हाला नाही कळायची. आम्हाला जाण आल्यापासून ठाऊक आहे फक्त आबासाहेबांच्या डोळ्यातला धाक. आमच्या मनावर कोरली आहे त्यांच्या ओठावरली सुन्न जरब. आमच्या पोटात अजून कालवतं आहे त्यांचं छत्र, त्यांचं सिंहासन, त्यांची राजमुद्रा. आग्र्याहून सुटकेच्या प्रसंगाची याद आली की अजून रक्त जळू लागतं, मस्तक फिरू लागतं, पोटात आतडी तटातट तुटू लागतात.
एक आठ वर्षांचा कोवळा पोर महाराजांच्या पाठोपाठ रानावनातून उन्हातान्हातून दिवस रात्र पळताना अजून आमच्या डोळ्यासमोर स्पष्ट दिसतो आहे. अंगात ज्वर भरला, पायाला टरटरून फोड आले तरी हू की चू नाही. अपरात्री मथुरेला एका ब्राह्मणाच्या घरात मुक्काम पडला. मध्यरात्री खलबत सुरू झालं तेव्हा निराजीपंत सल्ला देतात, महाराज, सही सलामत सुटायचं असेल तर युवराजांना इथेच मागं सोडून दौड केली पाहिजे. आत माजघरात ग्लानी येऊन तळमळत पडलेला पोर ते शब्द ऐकतो आणि धडपडत उठून बाहेर धावतो. महाराजांच्या कमरेला मिठी घाली दीन वाण्या मुद्रेने तो हंबरडा फोडतो, आबासाहेब, आबासाहेब, आम्हाला एकट्याला टाकून तुम्ही नाही ना हो जाणार. आबासाहेब एक शब्द बोलत नाहीत. कमरेची इवल्या हातांची मिठी ते पोलादी बोटांनी सोडवतात आणि माजघराकडे बोट दाखवतात. चिमुकल्या मनाला ब्रह्मांड आठवतं. शेकडो कोसांची पायपीट बिनतक्रार करणाऱ्या पोराचे पाय ओसरीवरून माजघरात जाई तो पांगळे होतात. महाराज त्या रात्री निघून जातात, न भेटता न बोलता. पुढे याच प्रसंगाची दुसरी बाजू महाराज येसुबाईंसमोर प्रगट करतात. लहानग्या शंभूराजांना सोडून येताना त्यांच्या मनाला झालेल्या यातना ते व्यक्त करतात. आबासाहेब, आम्हाला एकट्याला टाकून तुम्ही नाही ना हो जाणार. सुनबाई, ते शब्द आम्ही ऐकले आणि आमच्या शिरावरला मुकुट डळमळला, कमरेची समशेर लटपटली, पायातलं त्राणच नाहीसं झालं. क्षणभर मस्तकात सणक शिरली की आठ वर्षांच्या एकुलत्या एक पोराला परमुलखात टाकून जाण्यापरीस नको तो संकल्प, नको ती प्रतिज्ञा आणि नको ते हिंदवी राज्य. पण क्षणभरच. दुसऱ्या क्षणी आमच्या डोळ्यांपुढे रायगड उभा राहिला. आमच्या शब्दाखातर रक्त सांडणाऱ्या सवंगड्यांची उद्ध्वस्त घरदारं दिसू लागली. मासाहेबांची उग्र करारी मुद्रा आठवली. विचार आला की खुद्द आमची एकट्याची जान खतऱ्यात असती तर मामला वेगळा होता, पण चिमुकले राजे दौलतीचे वारस, ते आलमगीराच्या तावडीत गवसले तर दौलतीचा समूळ उच्छेद होईल. सुनबाई, केवळ राजांना बचावण्यासाठी आम्ही आमचं मन मारलं, उसनं अवसान राखलं आणि कमरेची चिमुकल्या हातांची मिठी सोडवली. त्या रात्री मोठ्या निर्धाराने राजांना मागे टाकून आम्ही यमुना पार झालो. बरोबरच्या सरदारांनी आमच्या मुद्रेवर केवळ निर्धारच पाहिला, पण सुनबाई, आमच्यातल्या तडफडणाऱ्या पित्याचे अश्रू पाहिले फक्त यमुना माईनं.
इकडे रागावून बाहेर पडलेले संभाजीराजे मोगलांना जाऊन मिळतात. ती बातमी ऐकून महाराज सुन्न होतात, परंतु त्यांना परत आणण्याचा निर्धार करतात. नियतीचा हा दैव दुर्विलास पाहून महाराजांच्या डोळ्यात पाणी येतं. ते पाहून आश्चर्य करणाऱ्या हंबीररावांना राजे म्हणतात, हंबीर, लोक आम्हाला अवतारी पुरुष मानतात, पण अशा आपत्तीत झणझणीतपणे याद येते की आम्ही देखील अखेर हाडामासाचेच आहोत, आम्ही देखील माणूस आहोत. पुढे महाराजांच्या प्रेमळ आग्रहाखातर शंभूराजे पन्हाळगडावर परत येतात. विश्वासघात करून मोगल त्यांना कैद करून दिल्लीला पाठवण्याचा कट करत होते हे देखील त्यांना समजते आणि ते हंबीररावांपाशी कबुली देतात की त्यांचे भांडण हे स्वतःशीच आहे, स्वतःच्या बेलगाम वृत्तीशी, क्रूर नियतीशी आणि आपल्या दुर्दैवाशी आहे. ते महाराजांना वचन देतात की यापुढे महाराजांना सुखी करण्यात, त्यांची स्वप्न साकार करण्यात आपण आपले आयुष्य वेचू. महाराजांच्या मनातील संशय तरीही पूर्णपणे फिटत नाही, कारण शंभूराजांचा उतावळा स्वभाव त्यांना पूर्ण माहीत असतो आणि तरी देखील त्यांना छत्रपती होण्याची एक संधी मिळावी असं त्यांना मनापासून वाटतं. मनाच्या या घालमेलीच्या अवस्थेतच महाराजांचा मृत्यू होतो. नाटकाच्या शेवटच्या प्रवेशात संभाजीराजे रायगडावर परत आलेले असतात. अष्टप्रधानांचा आणि सोयराबाईंचा रामराजांना छत्रपती करण्याचा कट त्यांनी मोडून पाडलेला असतो आणि राज्याची सूत्र आपल्या हाती घेतलेली असतात. परंतु पश्चात्तापाने त्यांचं मन जळत असतं. अण्णाजी आणि मोरोपंत उत्तराधिकाराचा निर्णय शिवाजी महाराजांनी प्रधानमंडळावर सोपवला होता आणि त्यांचा कल रामराजांना सिंहासन देण्याचा होता अशी संभाजीराजांची समजूत करून देतात. आणि आबासाहेबांचा आपल्यावर विश्वास नव्हताच. पन्हाळगडावर त्यांनी जी प्रेमाने बोलणी केली ते सर्व वरवरचे होते असं वाटून शंभूराजे कष्टी होतात. पण ऐनवेळी रामराजे हा गैरसमज दूर करतात आणि महाराजांचे नेमके शब्द संभाजीराजांना सांगून त्यांच्या मनातील किलमिश दूर करतात. पित्याच्या पोटातली माया आम्हाला कधी उमजलीच नाही असे उद्गार शंभूराजांच्या मुखातून निघतात. या नाटकाने मराठीतील ऐतिहासिक पौराणिक नाटकांच्या क्षीण झालेल्या परंपरेचे पुनरुज्जीवन केले. इतिहासातील दोन अलौकिक महापुरुषांच्या मानसिक आंदोलनांचे, भावनांच्या कल्लोळांचे हे यशस्वी चित्रण मराठी रंगभूमीच्या इतिहासात क्रांतिकारक ठरले. परंतु शिवाजीमहाराज हे केवळ एक कुटुंबवत्सल पिता म्हणून रेखाटले आहेत आणि त्यांची कर्तबगारी त्यांच्या व्यक्तिचित्रणात कुठेही स्पष्ट होत नाही, म्हणून या नाटकावर टीकाही झाली. एक लेखक म्हणून कानेटकरांचे यश आपल्याला उलगडून दाखवत आहेत प्राध्यापक तुषारचांदवडकर.
नमस्कार मित्रांनो, या वर्षामध्ये ज्या काही श्रेष्ठ अशा मराठीतील लेखकांचं जन्मशताब्दी वर्ष आहे, यात वसंत कानेटकर या दिग्गज प्रतिभावंत अशा नाटककाराचं देखील जन्मशताब्दी वर्ष आहे. या वर्षाच्या निमित्ताने या उपक्रमात आज रायगडालाजेव्हाजागयेते या नाटकाबद्दल मला बोलण्याची या ठिकाणी संधी मिळालेली आहे. वसंत कानेटकरांच्या नाटकाला साठ वर्ष पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, काही नाटकं इतिहास निर्माण करतात तर काही नाटकं इतिहास मांडतात, परंतु ज्या नाटकाने इतिहासही निर्माण केला आणि इतिहासही मांडला अशा नाटकांमध्ये अतिशय सर्वोत्कृष्ट असं नाटक रायगडालाजेव्हाजागयेते हे सांगता येईल. या नाटकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची आणि शंभूराजांची या बाप बेट्यांना त्यांचं ती द्वंद्व या दोन्ही भूमिका कानेटकरांनी अतिशय ताकदीने उभ्या केलेल्या आहेत. या नाटकाच्या शीर्षकाबद्दल आपल्याला किस्सा या ठिकाणी सांगावासा वाटतो की हे नाटक लिहिल्यानंतर याला नाव काय द्यावं अशा विचारामध्ये वसंत कानेटकर होते. त्याच वेळेला हे नाटक मास्टर दत्ताराम दिग्दर्शित करणार होते. मग मास्टर दत्ताराम आणि कानेटकर हे चहा पिण्याला एका टपरीवर बसले. त्यावेळेला दोघांमध्ये गप्पा सुरू झाल्या आणि मास्टर दत्ताराम कानेटकरांना म्हणाले, अहो कानेटकर, तुमच्या शब्दात उभा महाराष्ट्र खडबडून जागा करण्याची ताकद आहे. आणि हे दत्तारामांचं वाक्य कानेटकरांच्या डोक्यात घोळत राहिलं आणि त्यांनी ठरवलं, बस रायगडालाजेव्हाजागयेते हे शीर्षक या नाटकाला द्यायचं. मित्रांनो, या नाटकामध्ये काम करणारा जो कलावंत होता की ज्याने शंभू महाराजांची, संभाजी महाराजांची भूमिका अजरामर केली, तो एक प्रतिभावंत कलाकार म्हणून मराठी नाट्य क्षेत्रामध्ये पुढे आला, ते काशीनाथ घाणेकर. तर काशीनाथ घाणेकर हे गोवा हिंदू असोसिएशनच्या माते तुला काय हवं या नाटकात त्यांनी काम केलं होतं आणि नानासाहेब फाटक या दिग्गज अभिनेत्याला हे माहिती होतं की हा कलावंत खूप ताकदीचा आहे आणि ह्या ना शंभूराजांच्या भूमिकेसाठी हा अतिशय योग्य आहे ही जाणीव नानासाहेब फाटकांना झाली आणि त्यांनी कानेटकरांना सुचवलं की तुमच्या या महत्त्वाच्या नाटकामध्ये ही ताकदीची भूमिका शंभूराजांची ही हा कलावंतच करू शकेल. आणि अशा तऱ्हेने काशीनाथ घाणेकरांचं नाव पुढे आलं. काशीनाथ घाणेकरांनी केलेली शं-, शंभूराजांची भूमिका ही अतिशय महत्त्वाची ठरली. हा इतिहास आपल्याला माहिती आहे. आपल्याला अजून गंमत सांगता येते की सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्टला हे जे नाटक गिरगावातील भारतीय विद्याभवन येथे पहिल्यांदा साकार होणार होतं, पहिला प्रयोग होणार होता आणि त्या प्रयोगाच्या सादरीकरणासाठी जे निर्मिती मूल्य असं भरजरी वापरलं होतं, प्रयोगाआधी भव्य अशी मिरवणूक गिरगावमध्ये काढण्यात आली, रसिकांच्या मनामध्ये कुतूहल तयार करण्यात आलं. ह्या हे नाटक विविध नटसंचामध्ये उभं करण्यात आलं. अशा तऱ्हेने हे जे नाटक आहे हे हाऊसफुलचा बोर्ड सतत मिरवीत राहिले आणि महत्त्वाचं म्हणजे आजही शहा महाविद्यालयातील तरुणांना हे नाटक त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये बसवावंसं वाटतं. आजही नाटक एक स्फूर्ती निर्माण करतं, चेतना निर्माण करतं, इतकी ताकद या नाटकामध्ये आहे. म्हणून या अजरामर नाटकाला आणि नाटककार वसंत कानेटकरांच्या पवित्र स्मृतीला या ठिकाणी अभिवादन करतो. धन्यवाद.
महाराष्ट्राने दैवत मानलेल्या दोन उत्तुंग व्यक्तिमत्वातून आणि त्यांच्या विविधरंगी कर्तृत्वातून माणूस शोधण्याचा प्रयत्न करणारे हे हृदयस्पर्शी नाटक अवश्य वाचा. भेटूया पुढच्या भागात अशाच एका विशिष्ट पुस्तकाची चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत वाचत रहा.